shrigurudevdatta, shriswamisamarth. स्वामींची कृपादृष्टी सर्व श्रोतेकऱ्यांना लाभो. सर्वांना आरोग्य, सुख, संपत्ती आणि संतती आणि शांती लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी समर्थांचे उपदेश आणि महाराजांची शिकवण कालातीत आहे. स्वामी समर्थांच्या हजारो भाविकांचा त्यांचा अनुभव आला आहे. स्वामी समर्थ महाराजांसंदर्भात अनेक कथा सांगितल्या जातात, त्यातून सकारात्मकता आणि प्रेरणा मिळते अशी अनेक लोकांची भावना आहे. जाणून घेऊया महाराजांच्या कथेविषयी. स्वामी समर्थांचे केवळ नाव घेतले की आधार मिळाल्यासारखे वाटते. स्वामींना मानणारे कोट्यावधी भाविक दररोज न चुकता त्यांचे नामस्मरण करत असतात. स्वामी नामामुळे एक वेगळे चैतन्य संचारते, प्रतिकूल परिस्थितीतही सकारात्मकता मिळते असे अनेक नानाविध अनुभव सांगणारे हजारो जण सापडतील. स्वामींच्या अनेक कथा या स्वामी भक्ताच्या स्वानुभवातून पुढे आलेल्या आहेत. त्यातून सकारात्मकता आणि प्रेरणा मिळते, नवा विश्वास निर्माण होतो, स्वामींवरील श्रद्धा आणखीन बळकट होते असे अनेक जण सांगतात. स्वामी आपल्या भक्तांना एकटे पाडत नाहीत अशी मान्यता आहे. अशीच एक घटना अक्कलकोटमध्ये घडली. नेमके काय घडले? भिऊ नकोसचा मंत्र पुन्हा प्रत्ययास आला आहे, जाणून घेऊया. महारुद्रराव नावाचा एक श्रीमंत व्यक्ती होता. त्याची मुलगी राधा उपवर झाली होती, मात्र तिचा विवाह जमत नव्हता. श्रीमंत घरच्या मुलीला कशी मागणी घालायची या विचाराने अनेक जण त्यांना स्थळे सुचवत नाहीत. श्रीमंत स्थळे यायची पण अफाट हुंडा मागितला जायचा. हुंडा देणे आणि घेणे महारुद्रावांना अजिबात मान्य नव्हते. शेवटी स्वामींना स्मरून ते पुन्हा प्रयत्न करतात. काही दिवसांनी सर्व प्रकारे योग्य स्थळ येऊन राधेचा विवाह निश्चित होतो. महारुद्रावांना आनंद होतो. स्वामींच्या मठात जाऊन सहस्त्र भोजन घालण्याचा संकल्प ते करतात. स्वामींची भेट घेण्यासाठी महारुद्राव येतात तेव्हा सावधगिरी बाळगा, हलगर्जीपणा करू नका अशी सूचना स्वामी त्यांना करतात. मात्र आनंदाच्या भरात महारुद्राव स्वामी वचनाला फारसे महत्त्व देत नाही. सहस्त्र भोजनानंतर बाकीचे झोपतात. अरे झोपला काय आहे, चोर येऊन सर्व लुटून गेले आहे असे स्वामी अचानक अर्ध्या रात्री ओरडतात. महारुद्राव पाहतात तर राधेच्या विवाहासाठी केलेल्या सर्व दागिन्यांसह त्यांचे सर्व सामान चोर लंपास करतात. महारुद्राव स्वामींना म्हणतात की स्वामी, चोर आले तेव्हाच का नाही सांगितले? यावर स्वामी म्हणतात, अरे आम्ही काय पहारेकरी आहोत का? आम्ही आधीच सांगितले होते सावध राहा म्हणून, पण तुम्ही गाफील राहिलात. महारुद्राव स्वामींना शरण जातो. स्वामी सांगतात की 5 चोर होते, शोध घ्या त्यांचा. महारुद्राव आणि चोळप्पा विचार करतात. तेव्हा चोळप्पांना स्वामी, ज्यांना विवेकाची प्रतिमूर्ती म्हणतात, ते फसलगावाचे भगवान देशपांडे यांची आठवण होते. महारुद्राव आणि चोळप्पा यांच्याकडे जातात. देशपांडे मदत करायला तयार होतात, परंतु माझा एक मित्र आहे, तो गावचा पाटील आहे, त्यांना मदतीला घेऊ शकतो असे देशपांडे सुचवतात. सर्वजण पाटलांकडे जाऊन त्यांना सर्व हकीकत सांगतात. पाटील चोरांच्या एका ठिकाणची झडती घेतात. तिथे 2 चोर सापडतात. शिक्षा कमी करण्याची लालूच देऊन अन्य तिघांना पकडण्यासाठी दोघे चोरांना पाटील तयार करतात. ठरलेल्या ठिकाणी तीन चोर येतात आणि पकडले जातात. महारुद्रावांना त्यांच्या सर्व वस्तू मिळतात. ते स्वामींकडे येऊन म्हणतात की सर्वजण आम्हाला विचारतात की आम्ही स्वामी भक्त का, स्वामींची भक्ती का करतो? सर्व सुख असताना स्वामी उपासनेची काय गरज? तेव्हा मी त्यांना उत्तर देतो की स्वामी भक्तीने समाधान मिळते. आता मला जाणीव झाली की स्वामी भक्तीने आधारही मिळतो. कार्य करताना जेव्हा मन कामापासून परावृत्त होऊ लागते तेव्हा सद्गुरूंचे नाव त्याला धीर देते. सद्गुरू माणसाचे भय नष्ट करून त्याला कार्य करण्यासाठी प्रेरित करते. स्वामी स्मितहास्य करतात आणि म्हणतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा प्रकारे स्वामी आपल्या पाठीशी असतात. फक्त स्वामींचे नामस्मरण आणि श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हटला किंवा स्वामींचा तारक मंत्र जरी म्हटला तरी स्वामी आपल्या पाठीशी कायम उभे राहतात आणि आपले संकट तारून भक्ताच्या हाकेला धाव घेतात. श्री.